पुण्याचे तहसीलदार सुर्यकांत येवले यांचं काही वेळापूर्वी निलंबन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय की हेच आपल्याला सुर्यकांत येवले तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी पुणे शहर यांचं कार्यालय पाहायला मिळते. मात्र काही वेळापूर्वी ते कार्यालयामधून निघून गेलेले आहेत आणि त्यांच्या कार्यालयाला आपण पाहतोय की या ठिकाणी कुलूप लावलेलं पाहायला मिळतंय. या सगळ्या पुण्यातल्या पार्थ पवार यांची अमेडिया कंपनी जी आहे त्याच्यावरती आरोप करण्यात आलेले होते की स्टॅम्प ड्युटी अवघी पाचशे रुपये भरून अठराशे कोटी रुपयांची जमीन जी आहे ती तीनशे कोटी रुपयामध्ये खरेदी खरेदी करण्यात आली. काही वेळापूर्वी सुर्यकांत येवले यांचं ज्या कार्यामुळे निलंबन करण्यात आलेलं आहे ते म्हणजे पुणे जिल्ह्यामधल्या सर्वे नंबर बासष्टचं सातबारा जे आहे ते ॲग्रिकल्चर डेअरीकडं मालकी हक्कामध्ये नमूद केलेलं होतं. मात्र ही शासकीय जमीन जी आहे ती खाजगी व्यक्तीला प्रदान केल्यानं शासकीय जमिनीचा अपहार झालेला आहे अशा आदेशामध्ये म्हटण्यात आलेलं आहे. आणि हेच आपल्याला सुर्यकांत येवले यांचं कार्यालय पाहायला मिळतं की जे कार्यालयामध्ये दस्त असतील सगळी कागदपत्र जे आहेत ते इथूनच आपण पाहतो की हा सगळा कारभार जो आहे तो चालवला जातो. मात्र काही वेळापूर्वी सुर्यकांत येवले जे आहेत कार्यालयातून निघून गेलेले आहेत. मात्र पार्थ पवार यांच्यावरती जे आरोप होत आहेत त्या आरोपाच्या अनुषंगानं त्यांचा या सगळ्या प्रकरणामध्ये काय संबंध आहे का याची चौकशी जी आहे ती केली जाईल. मात्र सध्या आपण पाहतोय की या ठिकाणी सुर्यकांत येवले यांच्या कार्यालयाला सध्या कुलूप पाहायला मिळतंय. या सगळ्या प्रकरणाचा सुर्यकांत येवले यांच्याशी काही संबंध आहे का हे चौकशी अंती सिद्ध होईल. मात्र सध्या तरी त्यांचं तात्पुरतं निलंबन जे आहे ते करण्यात आलेलं पाहायला मिळतं आणि सुर्यकांत येवले यांच्या कार्यालयाला आपण पाहतोय की कुलूप पाहायला मिळतंय. पुढच्या आदेशापर्यंत त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयातलं मुख्यालय जे आहे ते सोडता येणार नाहीये. मात्र चौकशी होईपर्यंत तात्पुरतं त्यांचं निलंबन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आता पार्थ पवार यांच्यावरती होत असलेल्या आरोपाच्या अनुषंगानं सुर्यकांत येवले यांचा काही समावेश आहे का किंवा संबंध आहे का हे खरं तर तपासांती समोर येईल. मात्र आपण पाहतोय की सुर्यकांत येवले जे आहेत ते सध्या कार्यालय सोडून गेलेले पाहायला मिळतात आणि सुर्यकांत येवले यांच्या कार्यालयाला सध्या कुलूप असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन विशाल रायपोरे, Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.